की माझा मागचा महिना होता जानेवारी फेब्रुवारी, मला एवढे सर्व कपडे मिळाले आणि कपडा इतका छान आहे, खूप मस्त कपडा आहे, कलरसुद्धा खूप छान आहे. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर मी करत आहे स्वयंपाक. आज माझे कामं लवकर आवरले, तर आंघोळ वगैरे झाली आहे माझी आणि आता करत आहे मी स्वयंपाक. पूजा व्हायची आहे, तर सर्वात आधी स्वयंपाक करून घेते म्हटलं आणि मग करते पूजा. तर शान्वी गेलेली आहे शाळेत, तर ती गेली होती शाळेत, त्याच्यामुळे तिच्यासाठी टिफिनसाठी पराठा केला होता. तर तेव्हाच मी एका दमाने कणिक भिजवून घेतली होती. तर आता ते कणिक ना अशी हे झालेली आहे, खूप आसट आसट झाली आहे. तर मी म्हटलं आणखी थोडा वेळ थांबलं तर आणखी कणिक जास्त येऊन जाईल. तर पोळ्या मग लागतात छान, नरम होतात, पण पोळ्या नाही करता येत व्यवस्थित. तर आता तसं तर मी दवाखान्यात जाणार होती थेरपीसाठी रॉनीच्या, पण आजसुद्धा कॅन्सल झालं, कारण यांचा आज ही आहे काय म्हणते त्याला, ड्युटी आहे यांची, त्याच्यामुळे. आणि आता कसं ऊन वगैरे तपते ना, तर नाही काय असं ऊन तपलं का माझं ते बाहेर निघणंच मला मुश्किल होऊन जाते, म्हणजे मला ते नकोच वाटते. त्याच्यामुळे वर्धेला तर जाणार नाही मी आज. आता आमची इथं साक्षगंध जुळलेलं आहे, तर 9 तारखेचं, तर त्याचीसुद्धा तयारी करायची आहे. मला एक आमच्या आईंनी साडी दिली होती, सुरतवरून आणली साडी त्यांनी, तर साडी दिली होती, खूप छान साडी आहे, मी दाखवणार तुम्हाला. तर यावर्षी मला खूप सर्व साड्या मिळाल्या, म्हणजे खूप सर्व नाही पण एक ताईकडून मिळाली, याच्यासाठी कशासाठी तर वाणात दिली त्यांनी संक्रांतीच्या वेळेस. त्यांची इच्छा होती की संक्रांतीला घालावं म्हणून, काळ्या कलरची साडी त्यांची द्यायची इच्छा होती, तर त्यांनी काळ्या कलरची साडी दिली. पुन्हा आई सुरतला गेल्या होत्या तेव्हा आईंनी एक साडी आणली आणि मला स्नेहाताईंनी एक ड्रेस दिला. तर यावर्षी माझी मज्जाच मज्जा आहे आणि आणखी साड्या जमा होणार आता लग्नाच्या. तर यावर्षी कपड्यांच्या बाबतीत काही हे नाही आहे, मस्त दुकानच तयार होणार आहे कपड्यांचं. तर असो. आणि आईनी आणि ताईंनी जी साडी आणली ना, तर ते तुम्हाला दाखवणार. आणि स्नेहाताईंनी जो ड्रेस घेतलेला आहे तो मी आधीच्या ब्लॉगमध्ये घातलेला आहे, ब्ल्यू कलरचा, जो स्काय ब्ल्यू कलरचा टॉप होता ना तो. तर स्वयंपाक झाला, देवपूजा झाली, भाजीसुद्धा झाली. आता हे असंच राहू देते, पहिले जेवण करून घेते आणि मग नंतर आवरते पूर्ण, भांडे पण होऊन जाते एका दमाने, 17 वेळा तेच तेच करत बसण्यापेक्षा. तर भाजी एका ह्याच्यात काढून घेते.
तर भाजी बघा किती छान दिसत आहे. तर ही भाजी आहे बटर पनीर मसाला, पुन्हा मटर पनीर, मटर आलू, म्हणजे असे सगळ्याच याची टेस्ट, सगळ्याच भाज्यांची टेस्ट जे आहे ते यामध्ये भेटून जाईल. तर असं काहीतरी मिक्स करून तयार केलेलं आहे. कारण यांनी मला मटर पनीर आपलं सॉरी मटर आलू जे आहे ते रश्शेवालेच करायला लावले. मी मोकळी करणार होती पण रश्शेवालेच करायला लावले. तर चला आता आम्ही जेवण करून घेतो, कारण यांना पेशंट आहे म्हणते. हे आलेलं आहे. तर शान्वी आली शाळेतून, आता तिचे पेपर चालू आहे ना, त्याच्यामुळे लवकर येते ती. आणि आज हे नव्हते तर मला जावं लागलं आणायसाठी. तर बरं झालं वेळेच्या आत माझं लक्ष गेलं तर. आणि तसंही यांचा कॉल आलाच होता थोड्या वेळातच, जसं मला आठवलं तसं यांचा पण कॉल आला की शानूला आणायला जायचं आहे म्हणून. तर तिला घेऊन आली. आता आंघोळ वगैरे दिली करून तिची, कारण सर्दी आहे ना, त्याच्यामुळे मी सकाळी काही आंघोळ करून देत नाही आहे. आता आंघोळ वगैरे करून दिली, आता तिला जेवण करायला देते आणि मग आराम करते. कारण आता कसं 12:30 वाजलेली आहे, 12:30 वाजता ती येते, 1 वाजून जाते. तर ट्युशनच्या वेळेपर्यंत तिची थोडीशी एक झोप होऊन जाते आणि मलासुद्धा थोडासा आराम होते. तर हिला देते जेवायला आणि मग करते आराम आणि मग नंतर भेटते तुम्हाला. है ना शानू? पेपर कसा गेला शानू?
पेपर मस्त मस्त मस्त
काय मस्त, छान छान सोडवायचा. तर झालेली आहे दुपारची वेळ, दुपारून निघून गेली आणि मी आज दोन दोन vlog एडिट केले आणि दोन अपलोड करणार. आता एक सेव्ह होत आहे आणि मग करणार अपलोड. तर छान वाटत आहे असेच दोन दोन vlog जरी म्हणजे अपलोड केले तर माझं रेग्युलर व्लॉगमध्ये येऊन जाणार. कारण की कसं खूप खूप जास्त vlog पेंडिंग आहे, कारण ते माझे vlog कारण ते vlog एक वेगवेगळ्या ठिकाणी सेव्ह करून ठेवले होते त्याच्यामुळे. तर मला थोडंसं कामात खूप जास्त, कामात नाही पण इकडे तिकडे फिरण्यातच खूप बिझी होती त्याच्यामुळे, म्हणून त्याच्यामुळे ते ब्लॉग जे आहे ते वेळेवर अपलोड झालेले नाही. तरीसुद्धा आता ते ब्लॉग जे आहे ते आता तुम्ही एन्जॉय करा. आणि आता वाजलेले आहे 5, तर 5:30 वाजता शानूची ट्युशन असते, तर मी तिला आधी उठवते आणि तोपर्यंत चहा मांडून घेते माझ्यासाठी. तर यांनी टोस्ट आणला होता ना, तर मी चहा तेव्हापासून मी चहा ब्रेड, चहा टोस्ट खाते. आणि शान्वीला देणार दूध गरम करून, ट्युशनला जाते ती, थोडंसं म्हणजे नाश्ता झाल्यासारखा होऊन जातो. तर चला मी चहा मांडून घेते सर्वात आधी.
नाही तेव्हा दोन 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 तीन तीन गंजा दूध असते आणि आज बघा एवढंसं दूध आहे, तर थोडंसं टाकणार मी आणि थोडंसं शानूला देणार. टोस्ट खाईपर्यंत असलं तरी होऊन जाते तिला. तर जेव्हापासून मी ॲसिडिटीचं औषध घेतलं ना, माझं मी ट्रीटमेंट करते ॲसिडिटीवर, तर तेव्हापासून मला बिलकुल ॲसिडिटी होत नाही आहे, पण औषध सुरू आहे सध्या म्हणून. तर खूप छान म्हणजे कसं खाऊ शकतो आपण काही पण. आणि मेन म्हणजे चहा वगैरे पितात तरीसुद्धा काही होत नाही आहे. मी चहा पित नाही, पण टोस्ट वगैरे खाल्ले ना तर लागतो थोडासा चहा, तर आराम आहे. आतापासून जर सगळं खाणं सोडून दिलं तर मग झालं. आणि मला आवडते असं वेगवेगळं खायसाठी, कधी तळणाचं, कधी कशाचं, कधी कशाचं. एकदम नाही खात, पण मला आवडते असं, म्हणजे खायच्या बाबतीत आहे मी थोडीशी. तर त्याच्यामुळे ना मला ॲसिडिटीमुळे खूप जास्त आफत येत होती आणि काही खायला नव्हतं भेटत, पण आता टेन्शन नाही आहे. आणि तरीसुद्धा मला कसं थोडंसं लिमिटमध्येच बरोबर ठेवावं लागतं. अति जास्त जर खाल्लं तर कोणालाही ॲसिडिटी होऊ शकते. तर असो, आता अद्रक तर नाही आहे, अद्रक संपलेला आहे, त्याच्यामुळे चहात अद्रक काही घालणार नाही. आणि आता उन्हाळा लागलेला आहे तर चहासुद्धा बंद करावा लागेल. तर उठवते मी शानूला. शानू दीदी, ए शानू दीदी, शानू दीदी उठ, उठ, ट्युशनची वेळ झाली पिल्लू. अरे बापरे, उठ दीदी, दीदी उठ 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 उठून बस, उठून बस. दूध ब्रेड खाते ना, दूध ब्रेड खाते ना. हां, अशी नाही करू, अशी नाही करू. अरे बाबा रे. एक तर लवकर झोपत नाही, नाही तर मग अशी उठत नाही. पिल्लू उठ, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, सगळेजण बघत आहे तुला, हे सगळेजण बघत आहे तुला शानू, बघ बघ बघ, सगळेजण बघत आहे ना, इकडे बघ ना. उठ उठ पटकन उठ, मग ट्युशनचा वेळ होतोय शानू. ट्युशनचं तू मगापासून विचारत होती ना, हा मगापासून विचारत होती ट्युशनचा. 5 वाजले ना बेटा, दीदी 5 वाजले ना, 5 वाजले ना, 5 वाजले. तू मगापासून विचारत होती ना ट्युशनचा वेळ झाला का, ट्युशनचा वेळ झाला का म्हणून. हा उठ उठ पटकन उठ उठ, चल चल. अरे बापरे, चल.
चल ग दीदी, शानू दीदी. शानू, ए शानू, ए दूध ब्रेड आणलं बघ, दूध ब्रेड आणलं. तीन शानू, तुला माहित आहे ना मग, घे. घे. पाय गरम आहे हा, फूक मार. तर शानूला ट्युशनला सोडून आली मी आणि तिकडून आली तर काय पूर्ण बंदरांचा कळप आपल्या पोस्टमध्ये बसून होता. आणि मी म्हटलं बापरे, म्हणजे डोक्यावरच हात ठेवला असा, एवढे बंदरं होते. पण आपण दिसले की घाबरत नाही, माणसांना घाबरतात ते. तर मग मी यांना आवाज दिला आणि त्यांनी बंदरं पळवले. मी आतमध्ये आली आता, नाहीतर एवढे बंदरं होते खूप जास्त. तर मी तुम्हाला सकाळी सांगितलेलं होतं, सकाळच्या ब्लॉगमध्ये नाही आजच्याच ब्लॉगमध्ये सकाळी सांगितलेलं होतं की आईंनी सुरतवरून साडी आणलेली आहे. तर ही साडी आहे ती, बघू शकता. कलर एकदम मस्त कलर आहे, हे बघा, छान साडी आहे. हा पदर आहे याचा, हा पदर आहे याचा, छान मस्त. आणि कपडा इतका छान आहे, खूप मस्त कपडा आहे, कलरसुद्धा खूप छान आहे. तर अशातूनच एक कलर आहे, पण अशातूनच एक कलरची साडी आहे माझ्यापाशी, पण हा पॅटर्न वेगळा आहे. तर त्यांनी त्यांच्या पसंतीने आणली, छान आणली. तर मग मी ठेवून दिली, घेतली ही साडी. पण त्यांची इच्छा आहे की मी आता छकुलीचा साक्षगंध आहे ना, तर त्यामध्ये घालावी ही साडी, पण ब्लाऊज शिवून झालं तर, कारण की ब्लाऊजची थोडीशी आता कशी आफत आलेली आहे. मी पहिले एका दिवसात ब्लाऊज काढून टाकत होती माझं, वेळेवर जर घालायचं काम पडलं तर. पण आता गोष्ट अशी झालेली आहे की थोडंसं दुखणं आलेलं आहे त्याच्यामुळे. तर असो बघील, पण ते याच्यावरचं ब्लाऊज जे आहे ते असं आहे. हे ब्लाऊज मला काही आवडलं नाही म्हणून मग मला अशा कापडमधून उद्या जाईल मी वर्धेला. तशी आजच जाणार होती पण यांची वेळेवर ड्युटी आली त्याच्यामुळे मग मी काही गेली नाही. आणि उद्या कसं मला दवाखान्यात पण जायचं आहे तर तिकडूनच मी मार्केटमध्ये जाणार. आणि हे ब्लाऊज तर मी काही शिवणार नाही आहे कारण ते मला काही आवडलेलं नाही आहे. पण असाच सेम कलर घेऊन ब्लाऊज शिवणार आणि एकदम सिम्पल असं ब्लाऊज शिवणार, मोठा गळा शिवणार. तर जास्त काही डिझाईन टाकणार नाही कारण साडीच पूर्ण हेवी आहे त्याच्यामुळे. आणि मला साड्या सांगते कोणत्या कोणत्या ताईंनी दिलेली साडी दाखवते मी तुम्हाला. तर ही आहे ताईंनी दिलेली साडी, ब्लॅक कलरची आहे, एकदम मस्त अशी साडी आहे. पण आता यावर्षी माझ्या कामी पडलेली नाही तर मी ही साडी पुढच्या वर्षीसाठी ठेवणार, पुढच्या वर्षी घालणार मी संक्रांतीला. छान असं ब्लाऊज शिवणार मस्त आणि छान मस्त असे फोटोज काढणार. तर मी अजूनपर्यंत अशा पॅटर्नमध्ये संक्रांतीला साडी मी घातलेली नाही आणि घेतलेलीसुद्धा नाही स्पेशल. तर माझ्या जाऊबाईंनी दिली मला ही साडी. तर यावर्षी मला खूप अशा साड्या वगैरे गिफ्टेड आलेल्या आहे आईंकडून, ताईकडून, माझ्या आईकडून. माझ्या आईनेसुद्धा साड्या घेऊन दिल्या, मला आवडल्या म्हणून मी तिलाच घेऊन मागितल्या साड्या. तर तुम्हाला दाखवते मी ते सुद्धा साडी. आणि हा ड्रेस तर तुम्ही पाहिलेला आहे, मी त्या दिवशी घालून आली होती. हा ड्रेस मला स्नेहाताईंनी दिला आत्ताच मागच्या महिन्यात. मला खूप छान असा लकी माझा मागचा महिना होता, जानेवारी फेब्रुवारी, मला एवढे सर्व कपडे मिळाले. तर आईने घेऊन दिलेली साडी हे बघा, ही एक छान अशी साडी आहे. तर रेड कलर आहे, छान रेड कलरची साडी आहे. याच्यावर सिम्पलसं असं ब्लाऊज शिवणार रेड कलरचं, म्हणजे असे छोटे मोठे घरगुती कार्यक्रम असले तर घालता येते. सॉफ्ट साडी आहे छान मस्त. आणि अशा पॅटर्नमधून साडी नव्हती माझ्याकडे तर मग मी घेऊन घेतली. आणि एक साडी दाखवते, खूप छान आहे, खूप मस्त आहे. आता माहिती आहे तुम्हाला आवडेल नाही आवडेल, पण मला इतकी जास्त आवडली की आई म्हटलं मला ही साडी घेऊन दे तू, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. तर आईकडे मी आता थांबली होती ना, तर तेव्हा घेतली मी साडी. हे बघा, तर ही आहे ती साडी. हा आहे पदर आणि हा आहे त्याचा खालचा भाग, हत्ती उलटा आहे की सरळ आहे, असं सरळ.
तर हा पदर आहे आणि हा असा याचा सरळ भाग येते, म्हणजे खालचा भाग येते. याच्यावर जर स्लीवलेस ब्लाऊज शिवलं ब्लॅक कलरचं किंवा रेड कलरचं, इतकं छान दिसणार ना ही साडी, खूप मस्त. तर ही साडी मला आवडलेली आहे. तर एवढ्या सर्व साड्या मिळालेल्या आहे आणि आणखी मिळणार आहे. आणि नवीन ड्रेस जो आहे तो मी यांच्याकडून घेतला, कारण मला यांनी म्हटलं होतं की साक्षगंधाला, आशुबाईच्या साक्षगंधाला साडी घे म्हणून. पण मला असं वाटलं की बा साड्या चांगल्या चांगल्या ज्या साड्या आपण घेतो त्या पडूनच राहतील, त्याच्यापेक्षा मी ड्रेस घेतलेले मला कामी येतील. साडी तर मी कशीही मॅनेज करून टाकते. तर माझ्या मैत्रिणी कशासाठी आहे, त्यांच्या साड्या घालते मी. तर आम्ही मैत्रिणी एकमेकींच्या साड्या घालत असते, कारण की एवढ्या महागाच्या साड्या घेऊन ठेवण्यात आणि कपाटात पडून ठेवण्यात काही अर्थ नाही आहे. त्याच्याऐवजी ड्रेस घेतलेले कामी येतात. तर चला जाऊ द्या, आता मला करायच्या कपड्यांच्या घडी. काही साडी दाखवल्या तुम्हाला, साड्यांच्यासुद्धा घड्या वाढलेल्या आहे आणि कपड्यांच्या घडी करून ठेवायच्या आहे. हा बंदर आत्ता इथून गेला. खुर्ची तिथं बिचारी काही करत नव्हती, तरी तिला लात मारून दिली, तिकडं पाठवली आणि तो गेला तिकडं. असे बंदर त्रास देतात ना, कुठं नाही सांगत. आता चढले ते पळसाच्या झाडावर, तिथचे फुलं खाईन. आणि मागे जे झाड आहे ना आपल्या इथं, तिथे तर भरपूरच असणार. सो आपल्या इथचे झाडं नाही खाल्ले म्हणजे झालं. दरवाजा उघडा आहे पाठीमागचा आणि आपल्या इथचे झाड.
तर बंदरांचा आवाज इकडून येऊनच राहिलेला आहे आणि दिवाबत्ती करून झाली आत्ताच. आणि तुळशी वृंदावन इथलं उचलून मी इथे ठेवलेलं आहे, कारण खूप जणांनी मला टोकलं होतं की इथे ठेवू नको म्हणून. एकदम दारातून जेव्हा आपण बाहेर निघतो असं, तर एकदम असं तोंडासमोर असलं पाहिजे तुळशी वृंदावन, तर तिथे ठेवलेलं आहे कालच. आणि तर दिवाबत्ती झाली, आता मी जाते स्नेहाताईकडे. आता करायचं आहे मसाले भात. आईने दिले होत्या वाटाण्याचे दाणे दिले होते. तर मिक्सर आपल्या इथलं काही चांगला आहे नाही आणि मिक्सर आपल्या इथलं काही चांगला आहे नाही, मिक्सर बिघडलेला आहे. त्याच्यामुळे एवढं मिक्सर आणण्यापेक्षा स्नेहाताईंना मी कॉल केला होता, तर त्या बोलल्या तिकडेच या, आपण तिकडेच मसाले भात करू म्हणून, वाटाण्याचे दाणे घेऊन या म्हणून. चला तर मग आता सकाळची जी भाजी होती थोडीफार ते भाजी घेऊन जाते आणि वाटाण्याचे दाणे घेऊन जाते. चला. तर घरी आली मी आणि आता करते मी आराम, कारण बराच वेळ झाला, म्हणजे 11:15 वाजलेले आहे. तर 11:15 वाजले, आता आराम करते. <laughs> मग अशी दुपारी पण मला झोपायला नाही मिळालं, कारण आज 2 vlog अपलोड केले, तर एडिटिंगसुद्धा आजच केली, त्याच्यामुळे सारखं वाटत आहे. आणि आम्ही बराच वेळ जेवण झाल्यानंतरसुद्धा आम्ही दोघी बराच वेळ बाहेर फिरलो, बसलो, मग आपल्या अंगणातच छान बराच वेळ बसलो. तर आता करते आराम. भेटते उद्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला कसं नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनवर नक्की क्लिक करा. Bye bye, good night.